शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता जो शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जागेचा तिढा होता तो तिढा या ठिकाणी सुटलेला आहे. या ठिकाणी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा 26 मार्च रोजी या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. आपल्या समोर जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके आहेत. आमदार साहेब, आपलं स्वागत आहे आपल्या मध्ये. मुंबई या ठिकाणी बैठक झाली, काय ठरलं बैठकीमध्ये?
नमस्कार. नाही, बैठकीत फक्त प्रवेशाची चर्चा झाली आणि प्रवेशाची तारीख ही 26 मार्च ठरलेली आहे. त्याचबरोबर निवडणुकीला सामोरे जायचं असेल तर आपण काय काय तयारी केली पाहिजे, आतापर्यंत काय तयारी झाली याची साधक बाधक चर्चा झाली. बाकी याच्यापेक्षा विशेष काही नाही.
आमदार साहेब, 2019 ला आढळराव पाटीलचा पराभव झाला होता. 2024च्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढाई होते. अमोल कोल्हे तुमचे मित्र राहिलेले आहेत आणि तुम्ही आढळराव पाटलांसाठी काम करणार आहात. कसं पाहता या विजयाकडे?
नाही, अमोल कोल्हे माझे मित्र होते, माझे मित्र आहे आणि पुढेही माझे मित्र राहणारच आहे. फक्त आता राजकीय भूमिका त्यांनी आणि मी, आम्ही आमच्या परीने वेगळी जरी घेतली असली तरी सुद्धा जनतेच्या हिताच्यासाठी आणि विकासासाठी माझी ही भूमिका आहे. आणि ही लढाई राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नसून ही लढाई महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांनी ज्या ज्याप्रमाणे आम्हाला आदेश दिले त्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार हा निवडून आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
एक शेवटचा प्रश्न घेतो की खेडचे आमदार दिलीप मोहिते आणि भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे हे देखील नाराज होते. यांचं मनोमिलन झालंय का? कारण अजितदादा पवार यांनी दिलीप मोहिते यांची भेट घेतली होती आणि आज अखेर देवगिरी बंगल्याची बैठक झाली, यामध्ये मनोमिलन झालंय का? दोन्ही आमदार तुमच्या आढळराव पाटलांसाठी काम करतील का?
आता आदरणीय दिलीपांना मोहिते आणि विलास लांडे पाटील ही त्यांची काय भूमिका असेल किंवा काय असेल ते स्वतः त्यांनी वेळोवेळी भूमिका त्यांची जाहीर केलेली आहे. त्यांचं मत काय आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत काय आहे, जेव्हा ते त्यांच्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधत असताना त्यांना आतापर्यंत काय अडचणी असेल हे त्यांनी मांडलेलं आहे. आदरणीय सगळ्यांचेच नेते दादा हे यांना अण्णांना त्यांच्या घरी भेटले. आता त्यांचं त्यांचं काय मत असेल तर ते योग्य वेळी व्यक्त करतील. पण आजची जी मीटिंग झाली ती अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सर्वजण महायुतीच्या उमेदवाराच्या मागं उभं राहणार अशा प्रकारचं सगळ्यांचं सूर होत असते.
बेनके कुटुंबियांचं आढळराव पाटलांचं एक कौटुंबिक नातं राहिलेले स्वर्गीय माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी देखील अनेक वेळा आढळराव पाटील यांना सहकार्य केल्याचं अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. तुम्ही तर विद्यमान आमदार, पहिल्या दमाचे तुम्ही आमदार आहात. जुन्नर तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचा महायुतीच्या तुमच्या उमेदवाराला कशा पद्धतीने लीड राहील, जुन्नर तालुक्यात तुमची भूमिका खूप महत्वाची ठरणार आहे.
नाही, विषय असा आहे, वल्लभशेठ बेनके आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांचे मैत्रीचे संबंध होते हे जग जाहीर आहे. पण ते जेव्हा शिवसेना पक्षामध्ये होते, वल्लभशेठ जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यांनी पण आणि वल्लभशेठ बेनके साहेबांनी पण आपल्या पक्षाची भूमिका आणि या पक्षाच्या माध्यमातून पुढे जाण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. पक्षीय राजकारण हे वेगळं आहे, मैत्री ही वेगळी आहे आणि म्हणून पक्षाच्या माध्यमातून मी महायुतीच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करून जुन्नर तालुक्यातून महायुतीच्या उमेदवाराला कशा पद्धतीची आघाडी मिळेल यासाठी मी प्रयत्नशील राहील.
धन्यवाद आमदार साहेब, आपण वेळात वेळ करून आपल्याशी बोलल्याबद्दल.
नक्की धन्यवाद, thank you.
तर हे होते आपल्यासोबत जुन्नरचे आमदार अतुलजी बेनके, जे महायुतीचे त्या ठिकाणचे आमदार आहेत, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे. आत्ताची सगळ्यात मोठी आपण बातमी जी पाहतोय की माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे 26 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. अजितदादा यांच्या निवासस्थानी, जे काही शासकीय निवासस्थानी मुंबई या ठिकाणी देवगिरी या ठिकाणी बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये जुन्नरचे आमदार अतुल बेनके देखील उपस्थित होते. त्यांच्याशी आपण संवाद साधत होतो. त्यांनी देखील आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. धन्यवाद आमदार साहेब, आपण आपल्याशी वेळात वेळ बोलल्याबद्दल.
नमस्कार, जय शिवराय.